नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, राजकारणामध्ये जेव्हा एखादी व्यक्ती बोलत असते तेव्हा आपण काय बोलतोय, कोणत्या वेळेला बोलतोय, कोणाबद्दल बोलतोय या संदर्भातलं भान असणं अत्यंत आवश्यक असतं. एक संयम आवश्यक असतो आणि तो संयम गमावला असेल आणि नित्यनियमाने केवळ बडबड करणं हाच आपला काहीतरी एक धर्म आहे, हेच राजकारण आहे असं जेव्हा त्या व्यक्तीला वाटायला लागतं तेव्हा मात्र त्या व्यक्तीचा त्या ठिकाणी कोणताही फायदा होत नाहीच आणि दुसऱ्याचंही काही नुकसान होत नाही. केवळ काही काळ ती व्यक्ती मीडियामध्ये, प्रसारमाध्यमांमध्ये चमकत राहते. अर्थात चमकणं म्हणजे काय, त्याच्या स्वतःच्या समाधानापुरतं. बाकी लोकांना कळत असतं की व्यक्ती रोज फक्त येऊन बडबड करते. आता मी हे फक्त संजय राऊतांबद्दल बोलतोय असं अजिबात नव्हे. Sanjay Raut हे नेहमीच काम करत असतात. सकाळी रोज पत्रकार परिषद भरवायची, पत्रकारांसमोर जे काही मनाला येईल ते, ज्याच्याबद्दल कोणाबद्दलही ते बोलू शकतात. Narendra Modi ंपासून ते अगदी छोट्या कार्यकर्त्यापर्यंत कोणालाही ते टीकेचं लक्ष बनवू शकतात. पण त्यांच्याबद्दल मी हे बोलत नाही. ते एक सर्वसाधारणपणे बघायचं झालं तर राजकारणामध्ये हा संयम आवश्यक असतो आणि तो संयम जर गमावला असेल तर मात्र त्या व्यक्तीचं राजकारण जे आहे ते मागे पडतं आणि फक्त एक बडबड करणारी व्यक्ती आणि निरर्थक बडबड करणारी व्यक्ती एवढंच त्याचं महत्त्व किंवा ओळख त्याची बनून जाते. आता तुम्हाला माहितीच आहे की ज्या वेळेला महाविकास आघाडीचं सरकार होतं महाराष्ट्रामध्ये, Uddhav Thackeray मुख्यमंत्री होते, त्यावेळेला सातत्याने Devendra Fadnavis यांना प्रश्न विचारला जात होता की हे सरकार कधी पडणार किंवा तुम्ही पाडणार आहात का, तुम्ही कशा पद्धतीने ते पाडणार. त्यावेळेला फडणवीसांनी कधी अशा सातत्याने पत्रकार परिषदा घेऊन की मी अमुक दिवसांनी हे सरकार पाडणार आहे किंवा दोन महिन्यांनी हे सरकार पडणार आहे अशा पद्धतीने कोणत्याही प्रकारचं वक्तव्य केलं नाही. जेव्हा जेव्हा पत्रकारांनी त्यांना विचारलं तेव्हा अंतर्विरोधाने हे सरकार पडेल अशा पद्धतीचं त्यांचं उत्तर असायचं आणि ते उत्तर देताना ते कुठेही अमुक दिवसांनी सरकार पडेल, सरकारमध्ये हे हा एक प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळे सरकार पडणार आहे असं कोणतंही कारण द्यायचे नाही, फक्त अंतर्विरोधाने सरकार पडेल असे ते म्हणत राहायचे. त्याच वेळेला Uddhav Thackeray मात्र अनेक वेळेला सभांमध्ये आमचं सरकार पाडून दाखवा, असेल हिंमत तर पाडून दाखवा अशा पद्धतीच्या गर्जना करायचे आणि त्या गर्जना या जोरावर होत्या की आपल्याकडे महाविकास आघाडीचं बळ आहे.
आपल्याकडे शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस असे तीन पक्ष मिळून आपल्याकडे बहुमत असल्यामुळे आपल्याला कोणीच पाडू शकणार नाही म्हणून ते आव्हान द्यायचे. पण फडणवीसांनी मात्र कधी हे आव्हान आम्ही पेललेलं आहे आणि आम्ही आम्ही तुम्हाला पाडून दाखवू असं वक्तव्य कधी केलं नाही. पण अडीच वर्षांनी हे सरकार पडलं. ध्यानी मनी नसताना हे सरकार पडलं. अगदी मुख्यमंत्री असतानाही उद्धव ठाकरेंनाही कळलं नाही की आपलं सरकार पडणार आहे आता. इतकं बेमालूमपणे या सगळ्या कारवाया झाल्या, या सगळ्या प्रक्रिया पार पडल्या. एकनाथ शिंदे वेगळे झाले, हे सगळं आता इतिहास आपल्याला माहितीच आहे. पण कुठेही हे जाहीर करण्यात आलं नाही. निवडणुका सुरू होत्या, राज्यसभा, विधान परिषद, त्याच वेळेला हे सगळं घडून आलं. सरकार पडलं आणि त्यानंतर बहुमताचा डांगोरा पिटणारे उद्धव ठाकरे हे नंतर विश्वासदर्शक ठराव जो आहे त्याला सुद्धा सामोरे गेले नाहीत की आपल्याकडे बहुमत आहे दाखवायला. म्हणजे अशी परिस्थिती झाली. त्यावेळेला फडणवीसांनी कुठेही अतिरिक्त बडबड केली नाही. जे काय होणार आहे ते त्यांना माहिती होतं, अंतर्गत काय चालू आहे ते माहिती होतं, कसं ते करून आणायचे, घडवून आणायचे हे त्यांना माहिती होतं आणि त्यांनी ते कृतीत उतरवून दाखव दाखवलं. तसं मात्र आता अनेकांकडून दिसत नाही. Sanjay Raut हे त्यातलं एक उदाहरण आहे, ते मेरुमणी आहेत त्यांचे. Aditya Thackeray सुद्धा तशाच पद्धतीने रोजच्या रोज एकनाथ शिंदेना आव्हान द्यायचं, एकनाथ शिंदे हे गद्दार आहेत, ते कसे बेकायदा आहेत, घटनाबाह्य आहेत, ते कसे तुच्छ आहेत आपल्या तुलनेत, त्यांना साधं ते कचरा स्वच्छ करणारं मशीन जे आहे तेही चालवता येत नाही, आपल्याशी संवाद साधला तर आपण दाखवलं असतं, अशा पद्धतीने हिणवण्याचं एक काम Aditya Thackeray रोज करत असतात. वरळीत निवडणूक लढवताय की मी ठाण्यात येऊ, अशा पद्धतीने आव्हान देत असतात. आता ही जी बडबड आहे त्यांची ती पण हास्यास्पदच ठरते. ठीक आहे, रोज मीडिया त्यांना दाखवते, त्यांची बडबड दाखवली जाते, त्यावर मग प्रतिक्रिया घेतल्या जातात एकनाथ शिंदे यांच्या गटातील कुठल्या तरी आमदाराच्या, कार्यकर्त्यांच्या, आणि दोन दिवस बातम्या चालतात, पण त्याला काहीच अर्थ नसतो. खरं तर Aditya Thackeray आणि एकनाथ शिंदे यांच्या अनुभवाच्या बाबतीत प्रचंड फरक आहे, कार्यशैलीच्या बाबतीत, कार्यक्षमतेच्या बाबतीत सुद्धा प्रचंड फरक आहे. पण आता काय, Aditya Thackeray बोलतायत म्हटल्यानंतर त्याच्यावर आपली बातमी चालते म्हणून रोज ती बातमी दाखवली जाते, पण त्याने काही फरक पडत नाही. एकनाथ शिंदेच्या कामामध्ये फरक पडला नाही की सरकारमध्ये फरक पडला नाही. तेच Aditya Thackeray गेल्या काही महिन्यांमध्ये असाही दावा करत होते की एकतीस डिसेंबरला हे सरकार पडणार. आता चार पाच दिवसापूर्वी पुन्हा एकदा त्यांनी ती घोषणा केली की एकतीस डिसेंबरला हे सरकार पडणार म्हणजे पडणारच, असा एक निर्वाणीचा त्यांनी इशारा दिला. आता याची बातमी झाली की सरकार पडणार असं Aditya Thackeray म्हणतात म्हणजे पडेल, कारण Aditya Thackeray हे मोठे नेते आहेत बाकीच्यांच्या तुलनेत, एकनाथ शिंदेपेक्षा तर ते निश्चितच मोठे असले पाहिजेत ज्या पद्धतीने ते आव्हान देतात.
त्यामुळे त्यांनी म्हटलंय म्हणजे हे सरकार पडणारच. पण आता काय झालं, सर्वोच्च न्यायालयाने हे सगळं जे आमदारांच्या अपात्रतेचा मुद्दा आहे तो सध्या राहुल नार्वेकरांसमोर आहे, त्यांच्यासमोर सुनावणी सुरू आहे. त्यांनी मागणी केली होती की मला काही दिवसांची मुदत हवी आहे निकाल देण्यासाठी. सर्वोच्च न्यायालयाने दहा जानेवारी दोन हजार चोवीस ही तारीख दिलेली आहे. या तारखेला आता हा निकाल येईल अशी अपेक्षा आहे. पण एकतीस डिसेंबरचं काय? आधी सर्वोच्च न्यायालयानेच तारीख दिली होती की एकतीस डिसेंबरपर्यंत निकाल द्या. पण राहुल नार्वेकरांनी मागणी केली की मला आणखी काही दिवसांची मुदत लागेल, काही आणखी गोष्टी करायच्या असतील त्यातल्या, त्याची पूर्ती करायची असेल. पण सर्वोच्च न्यायालयाने कुठे अडवलं नाहीये, त्यांनी दहा जानेवारीची मुदत दिली. मग आता Aditya Thackeray किंवा एकूणच ठाकरे गटाचं म्हणणं काय? ती भविष्यवाणी जी त्यांनी केली होती एकतीस डिसेंबरला सरकार पडणार म्हणजे पडणारच, त्याचं काय होणार? सर्वोच्च न्यायालयाने त्यांची एक प्रकारे गोची करून टाकली. आता सर्वोच्च न्यायालयावर सुद्धा तोंडसुख घ्यायला जागा नाही, कारण का सर्वोच्च न्यायालयावर आपण रोजच्या रोज विश्वास दाखवतोय. राहुल नार्वेकर काही करत नाहीत असं सांगून सर्वोच्च न्यायालयात जायचं, मग सर्वोच्च न्यायालयाने कसे ताशेरे ओढले याचाही आनंद घ्यायचा. आता सर्वोच्च न्यायालयानेच दहा जानेवारीची तारीख दिली आहे. राहुल नार्वेकरांवर ठाकरे गटाकडून सातत्याने आरोप केले गेले ते वेळ काढूपणा करतायत. आता सर्वोच्च न्यायालयाने वेळ दिलेली आहे, दहा दिवस आणखी दिलेत. आता त्याला वेळ काढूपणा हे म्हणू शकणार नाहीत, त्यांच्यात ती हिंमत नाहीये सर्वोच्च न्यायालयाला काय बोलण्याची, कारण आता सगळं अवलंबून आहे ते सर्वोच्च न्यायालय आणि राहुल नार्वेकरांवरच. पण मग आता कदाचित Aditya Thackeray नव्या वर्षाची वाट पाहतील की तेव्हा तरी सरकार पडेल, मग ते तेव्हा आता कदाचित दोन तीन दिवसांनी पुन्हा नवी तारीख देऊ शकतात सरकार पडण्याची, की आता दहा जानेवारीला सरकार पडणार म्हणजे पडणारच, कारण का एकतीस डिसेंबर झालं, जुनं वर्ष झालं, रात गई बात गई, गेलं वर्ष ते गेलेलं आहे. आता आता नव्या नव्या वर्षात आपण पदार्पण करतोय, पाऊल ठेवतोय, त्या नव्या वर्षात आता दहा जानेवारी हीच तारीख निश्चित, या तारखेला आता सरकार पडणार म्हणजे पडणारच असं ते म्हणतील सुद्धा. पण एकूणच सर्वोच्च न्यायालयाने त्यांची ही चांगलीच कोंडी करून ठेवलेली आहे. त्यामुळे हे अशी भविष्यवाणी करण्यापेक्षा जे काय होतंय त्याला सामोरं जाणं, ज्या पद्धतीने सुनावणी होते त्याला आपण जे काय मांडणार आहोत, आपली कागदपत्र, आपलं म्हणणं ते मांडायचं आणि गप्प बसायचं. तो संयम Devendra Fadnavis किंवा त्यांच्यासारख्या असे अनेक नेत्यांकडून शिकला पाहिजे की आपण काय बोललं पाहिजे, कधी बोललं पाहिजे, केव्हा बोललं पाहिजे, कोणाबद्दल बोललं पाहिजे.
हा संयम राखला नाही की मग अशी गोची होते आणि ती आता ठाकरे गटाची झालेली आहे. सततची बडबड नुसती करण्यापेक्षा संयमाने बोललं तर त्याचा फायदा होतो, नाहीतर मग अशा गोचीला सामोरं जावं लागतं. तुम्हाला विषय कसा वाटला हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.